BRAMHAND NEWS मध्ये आपले प्रथमतः स्वागत आहे. राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी व अनुदानित संस्थांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण shasan nirnay निर्गमित. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 व वित्त विभागाकडील shasan निर्णयानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी आणि अनुदानित संस्थांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची निवृत्ती वेतन प्रकरणे संबंधित कार्यालय प्रमुख यांच्या मार्फत निवृत्ती वेतन वाहिनी या प्रणालीवर ऑनलाईन पद्धतीने व हस्तलिखित नमुने भरून घेऊन सेवा पुस्तकासह नागपूर यांच्याकडे मंजुरीस्तव सादर करण्यात येतात असे नमूद करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर निवृत्ती वेतन धारक यांच्यासाठी निवृत्ती वेतन वाहिनी आज्ञावलीमधील निवृत्ती वेतन धारकांच्या वैयक्तिक लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी त्यांच्या सेवार्थ लॉग इनमधील ई लायब्ररी या टॅबमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले EPPO, EGPO, ECPO च्या PDF कॉपीची मुद्रित प्रत साक्षांकित करून संबंधित निवृत्तीवेतन धारक यांना उपलब्ध करून देणे बंधनकारक असणार आहे. EPPO, EGPO आणि ECPO च्या अनुषंगाने आवश्यक त्या सुधारणा महाराष्ट्र नागरी सेवा नियम निवृत्ती वेतन 1982 त्याचबरोबर नियम 1968 मध्ये यथावकाश सुधारणा करण्यात येणार आहेत. तसेच आहरण व संवितरण अधिकारी यांनी सेवानिवृत्ती वेतन प्रकरण महालेखापाल कार्यालयास सादर करताना सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांचा मोबाईल क्रमांक व ईमेल ID अचूक नोंदवावा, जेणेकरून महालेखापाल कार्यालयाकडून निवृत्ती वेतन प्रकरण मंजूर झाल्याबाबत निवृत्ती वेतनधारकाला SMS पाठवणे शक्य होणार आहे. वित्त विभागाच्या दिनांक 24 ऑगस्ट 2023 नुसार परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना आणि राष्ट्रीय पेन्शन योजना अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान, याचबरोबर रुग्णता सेवानिवृत्ती झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्ती उपदान, त्याचप्रमाणे शासन सेवेतून निवृत्त झालेल्या आणि होणाऱ्या सेवानिवृत्ती उपदान प्रदान करण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्यात आलेली आहे. सदरच्या कार्यपद्धतीनुसार दिनांक 1 जून 2024 पासून पुढे महालेखापाल महाराष्ट्र नागपूर यांच्या कार्यालयाकडून प्रकरण मंजूर करण्यात आल्याच्या नंतर उपदानाच्या संदर्भात प्रदानाची कार्यवाही संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांच्याद्वारे न करता त्याऐवजी सदर कार्यवाही सहाय्यक अधिदान व लेखा अधिकारी निवृत्तीवेतन शाखा, उपर कोषागार अधिकारी निवृत्तीवेतन शाखा यांच्याकडून करण्यात येणार आहे. या संदर्भातील वित्त विभागाकडून दिनांक 22 मे 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर shasan nirnay आपण सध्या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, shasan nirnay आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.